नमस्कार मित्रांनो, नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या राजन पाटील यांनी अजित पवार यांना मोठा धक्का दिलाय. भाजपमध्ये जाताच पाटील यांनी राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेल्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा दिलाय. अजित पवार यांच्या पक्षाला घर घर लागल्याचं दिसत आहे. मंत्र्यांवरील आरोपानंतर आता नेत्यांचं आउटगोईंग यामुळे अजितदादांची चिंता वाढलीय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या आणि मोठा भाऊ असणाऱ्या भाजपने सोलापूरमध्ये ऑपरेशन लोटस करत अजितदादांना जबर धक्का दिला. हे धक्के कमीच होते की अजित पवार यांना राजन पाटील यांनी अजून एक धक्का दिला. राजन पाटील यांनी सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द केलाय. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. एवढंच नाही तर माझा राजीनामा स्वीकार करावा ही मुख्यमंत्री फडणवीसांकडे विनंती केल्याचं पाटील यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सहकार परिषदेचे अध्यक्षपद मिळालं, त्यामुळे मी माझा राजीनामा देत आहे, असं राजन पाटील यांनी राजीनामा देत असताना म्हटलं आहे. दरम्यान राजन पाटील हे अजित पवार यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या पक्षातील एक महत्त्वाचा माजी आमदार भाजपने आपल्याकडे ओढून घेतलाय. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. राजन पाटील यांच्या राजीनाम्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.